कवी कुसुमाग्रजांनी मराठी भाषेचे गोडवे गाताना रचलेल्या रत्नजडित अभंग, ओवी अमृताची सखी, चारी वर्णातून फिरे सरस्वतीची पालखी, रसरंगात भिजला इथे शृंगाराचा स्वर, इथे अहमता द्रवली झाले वसुधेचे घर. या पंक्ती अत्यंत समर्पक असून मराठी भाषेला वैश्विक बनवण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची आवश्यकता आहे. त्या दृष्टीनं मराठी भाषा संवर्धनासाठी हे शासन कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नवी मुंबई इथं केलं. नवी मुंबई येथील सिडको प्रदर्शन केंद्र या ठिकाणी आयोजित विश्व मराठी संमेलन 2024च्या दुसऱ्या दिवसाच्या सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी मराठी भाषा व शालेय शिक्षण तथा मुंबई पालकमंत्री दीपक केसरकर, आमदार गणेश नाईक, आमदार मंदा म्हात्रे, मुख्यमंत्री कार्यालयाचे अपर मुख्य सचिव भूषण गगराणी, मराठी भाषा विभागाच्या अपर मुख्य सचिव श्रीमती मनीषा पाटणकर म्हैसकर, मराठी आंतरराष्ट्रीय मंचचे अध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे, राज्य मराठी विकास संस्थेचे संचालक डॉक्टर शमाकांत देवरे आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या सर्वांनाच माहिती आहे की छत्रपती शिवरायांनी जो महाराष्ट्र धर्म आपल्याला शिकवला, हा महाराष्ट्र धर्म कुठल्या जाती धर्मापुरतं मर्यादित नव्हता, तर संत ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेला जो वैश्विक धर्म आहे त्या धर्माचाच एक भाग म्हणजे आपला महाराष्ट्र धर्म. आणि म्हणून जेव्हा आपण मराठी म्हणतो त्यावेळी केवळ भाषा नाही, तर त्या भाषेसोबत एक फार मोठी संस्कृती देखील आपल्याला त्याच्याशी जुडलेली पाहायला मिळते. आणि खरं तर आपण असं म्हणू शकतो की जेव्हा आपण हिंदू शब्दाचा वापर करतो तर सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की हा धर्मवाचक शब्द नाहीये, भारतीय जीवन पद्धती म्हणजे हिंदुत्व. तसंच महाराष्ट्रात राहणारा किंवा महाराष्ट्र धर्म जाणणारा हा जगात कुठेही असो तो मराठी, अशा प्रकारे आपण त्याचा उल्लेख हा या ठिकाणी करतो.
उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, मराठी मातीत वैश्विकता आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेला धर्म म्हणजे महाराष्ट्र धर्म. पसायदानाच्या माध्यमातून सर्वांच्या कल्याणाचा विचार त्यांनी मांडला. हा वैश्विक कल्याणाचा विचार हाच आपला खरा महाराष्ट्र आणि यासोबतच आपली मराठी भाषा आणि संस्कृतीही जोडली गेली आहे. हिंदू हा केवळ धर्मवाचक शब्द नाही, तर ही एक जीवन पद्धती आहे.
महाराष्ट्रानं ही जीवन पद्धती अनादी काळापासून स्वीकारलेली आहे. महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, अहिल्याबाई होळकर, राजमाता जिजाऊ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, वारकरी संप्रदाय परंपरा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा, बहिणाबाई चौधरी, वीर सावरकर या व यासारख्या अनेक महान व्यक्तींनी विविध क्षेत्रात केलेलं काम हाच महाराष्ट्र धर्म होय. हाच धर्म घेऊन जगणारा मराठी माणूस या वैश्विक गुणांमुळे जगाच्या पाठीवर सर्वत्र दिसतो. म्हणूनच महाराष्ट्र सर्व जगात दिसतो असं सांगून फडणवीस यांनी रशिया, जपान, मॉरिशस या देशांमध्ये गेल्यानंतर मराठमोळ्या पद्धतीनं झालेल्या त्यांच्या स्वागताची आठवण आवर्जून सांगितली. मराठी भाषा सनातनी आहे, शाश्वत आहे. अलीकडेच सुरू झालेल्या मराठी भाषा विद्यापीठाशी मराठी भाषा विषयाशी संबंधित काम करणाऱ्या जगभरातील सर्व संस्थांनी जोडलं जावं अशी अपेक्षा व्यक्त करून ते पुढे म्हणाले की मराठी भाषा जगातील एक समृद्ध भाषा आहे. या भाषेकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. या भाषेकडे पूर्वजांचा हजारो वर्षांचा विचारांचा ठेवा आहे आणि हा ठेवा पुढच्या पिढीला देणं ही काळाची गरज आहे. इंग्रजी व्यवहार भाषा असली तरी आपण आपल्या मुलांशी मात्र मराठीतच बोलायला हवं. प्रमाण भाषा महत्त्वाची तर आहेच, परंतु याबरोबरच बोली भाषेचा गोडवाही जपायला हवा. उपमुख्यमंत्री म्हणाले की ज्ञान आकलन मातृभाषेत होणं ही एक महत्त्वाची बाब आहे. मराठी भाषा ही ज्ञानभाषा आहे तर परंतु तरीही आजच्या काळातील ज्ञानभाषा म्हणून ती परिवर्तित व्हायला हवी. मॉरिशसमध्ये मराठी भाषा भवन निर्माण होत आहे ही आपल्यासाठी अभिमानाची बाब असल्याचं सांगून ते म्हणाले की मराठी भाषेसाठी काम करणाऱ्या संस्थांना सर्व स्तरातून पाठबळ मिळणं गरजेचं आहे. भारतातील आणि भारताबाहेर महाराष्ट्राची शान म्हणून जी मराठी मानकं आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या साम्राज्याचा जो ठेवा आहे, त्या सर्व मानकांच्या संवर्धनासाठी हे शासन संपूर्ण क्षमतेनं उभं राहील आणि आपण सर्वांनी मिळून हा ठेवा जपण्याचं कर्तव्य करायला हवं. मराठी भाषा वैश्विक होण्यासाठी मराठीचा स्वाभिमान जपला पाहिजे, त्यातून आपला इतिहास जपला पाहिजे, ही त्यामागची भूमिका आहे. शेवटी उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी मराठी भाषा विभागाचं काम अतिशय तडफेनं आणि उत्तमरित्या करीत असल्याबद्दल मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर आणि मराठी भाषा विभागाच्या अप्पर मुख्य सचिव मनीषा म्हैसकर पाटणकर यांचे दिलखुलासपणे कौतुक केले.